चंदनापुरी पंचक्रोशीतील सर्वांच्या नवसाला पावणारी मुळगंगा माता नवरात्रोत्सव गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवसापासून अतिशय मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि या उत्साहामध्ये अतिशय पंचक्रोशीतील अ, अतिशय गर्दी होत असते आणि यामध्ये आमचे आवडते पी I Dhomane साहेब हे अतिशय चांगल्या प्रकारचा चोख इथं त्या ठिकाणी पहारा देतात आणि आम्हाला सहकार्य करतात. त्यांच्या सहकार्यामुळं ही यात्रा अतिशय शांततेत पार पडली. मी आमच्या गावच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि त्यांनी असंच सहकार्य आम्हाला करावं अशी विनंती करतो.
मुळगंगा देवी माता यांच्या उत्सवानिमित्त चंदनापुरी गावामध्ये जी दरवर्षी सालाप्रमाणे यात्रा भरते, त्या यात्रेप्रमाणे सर काल आम्ही चांगल्याप्रमाणे बंदोबस्त देण्यात आलेला होता. त्यामुळे नागरिकांचा दर्शनाचंही आणि स जो मनोरंजन कारण कार्यक्रम आहे तमाशाचा, कोणतेही गालबोट न लावता शांततेत पार पडला. आणि सर्व नागरिकांना, आपल्या चंदनापूरच्या नागरिकांना मी मुळगंगा यात्रेनिमित्त माझ्यातर्फे व माझ्या कुटुंबातर्फे व पोलीस स्टेशनतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सालभरप्रमाणे याही वर्षी माता मुळगंगा देवीची यात्रा, आपल्या ग्रामदैवताची यात्रा या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. आलेल्या सर्व सकाळी नऊ वाजता आज हजेरीचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झाल्यानंतर आता खऱ्या अर्थाने चार वाजता आपल्या या यात्रोत्सवाच्या निमित्ताने भव्य असा जंगी हंगामा या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांना, सर्वोत्तम आपल्या कुस्ती शौकीनांना विनंती आहे की आपण या ठिकाणी जो हंगाम्याचं नियोजन आहे त्या हंगाम्याचं नियोजन घ्यायचं आहे. या यात्रोत्सवाच्या निमित्ताने आराध्य दैवत आपलं जे ग्रामदैवत मुळगंगा माता मंदिर आहे, या मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी जनता येत असते, भाविक भक्त येत असतात. आपल्या मनोभावे जी काही सेवापूर्ती आहे ती प्रदान करण्यासाठी सर्वजण येतात. मनोभावे आपल्याला जो काही नवस वगैरे आहे ते या ठिकाणी आपल्या देवीचरणी लीन होऊन या ठिकाणी फेडतात. आणि खऱ्या अर्थाने चंदनापुरी गावचं नाव या अखंड महाराष्ट्रामध्ये या मुळगंगा माता देवस्थानच्या निमित्ताने गेलेलं आहे. हा यात्रोत्सव परिपूर्ण चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी सर्वच ग्रामस्थ अतितटीने या ठिकाणी पार पाडतात. या यात्रोत्सव निमित्ताने आपल्या समोर जे काही एलईडी स्क्रीन दिसत आहे, या एलईडी स्क्रीनवर लाईव्ह प्रक्षेपण करण्याचं काम सचिन पंढरीनाथ राणे आणि सागर पंढरीनाथ राणे या चंद्रपूरतील नऊ युवकांनी केलेलं आहे. त्याबरोबर स्टेजवर जी काही मान्यवर मंडळी या ठिकाणी या व्यासपीठावर बसली आहे, अन्नपूर्णा ग्रुप म्हणून या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतात. त्यांनी या ठिकाणी आज जे काही दोन दिवसाचं नियोजन या ठिकाणी या व्यासपीठावरलं पावती पुस्तकाचं, देणगी पुस्तकाचं केलं, त्यांचे देखील मी ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
हर्षल दात्रे किती रुपये येणार कुस्ती? भैयाकडले भैयाकडले किती रुपये येणार? पन्नास रुपये. चला चला चला, फक्त पंच आतमध्ये कोणी असते बसून गेलो आणि पन्नास पन्नास. चला, मैदानामध्ये कुस्ती सुरू असली पाहिजे, कुस्त्या लावायच्या नाही. सतीश सतीश कडले आखाडा आहे. या आखाड्यामध्ये ठिकठिकाणावर मोठ्या प्रमाणावरती अतिशय नावाजलेले मल्ल पैलवान या ठिकाणी उपस्थित असतात. आज सुद्धा मोठ्या प्रमाणावरती असे नावाजलेले पैलवान या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही दाखवलेले आहेत दोघे अतिशय तयारीचे पैलवान. शंभर रुपये इनामावरची कुस्ती या ठिकाणी आपण सोडवलेली आहे. पन्नास पन्नास रुपये इनाम त्यांना दिलं जात आहे. दोघे कुस्ती सुपर झालेली आहे. विजय पैलवानाचे हार्दिक हार्दिक आभार. सागर सागर तेलंगणारे दोनशे रुपये इनामावरची कुस्ती सुपर केलेली आहे. विजय पैलवानांचं सागर तेलंग यांचं हार्दिक हार्दिक आभार. पंचांना विनंती आहे, लावायची नाही चेअरमॅन, कुस्ती कोण लावली? लंगोट लावल्याशिवाय कुस्ती लागणार नाही. पंचांना फक्त सूचना आहे, लंगोट लावल्याशिवाय कुस्ती लावायची नाही. त्यांना लंगोट लावल्याशिवाय कुस्ती लावायची नाही. शुभम चव्हाण, ओमगिरीचे पैलवान, दोनशे रुपये इनामावरती कुस्ती चितपट केलेली आहे. शुभम पैलवानांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पृथ्वीराज बागसे, आंबोराचे पैलवान, शंभर रुपये इनामावरती कुस्ती चितपट केलेली आहे. मैदानामध्ये सुरुवात केली कुस्ती दोनशे रुपये इनामावरती आहे, परंतु लंगोट लावला नाही. सगळ्यांच्या सूचना इकडे. ओके. ज्या पंचांनी कुस्ती लावलेली आहे इकडे दाखवून आणा, म्हणजे नाव लिहून घेता येईल आपल्याला. छोट्या पैलवानांच्या कुस्त्या लावायच्या नाही. छोट्या एका छोट्या पैलवानांच्या कुस्त्या बंद. आता मोठे पैलवान सुरू करायचे, थोडं विराम वाढवा. मोठ्या पैलवानांच्या कुस्त्या करून घ्या, परत कुस्त्या राहिल्यावरती पैलवानांनी नाराज होऊ नका. आपल्या आपल्या कुस्त्या करून घ्या. बळांना बळांना मोठे पैलवान लावा, त्याची कुस्ती झालेली आहे. मोठे पैलवान सुरू करा. संभाजी राणे, त्याचबरोबर भैया कडले आणि नाना किसन राणे आणि बाळूबाबू राणे हे पाच पंच आपण नेमलेले आहेत. त्यांनी कुस्त्या लावायचे, लावलेली कुस्ती दाखवायचे. इथं सांगा. जायकुंडीचे गोखले पैलवान आणि धांदरपेचे खताळ पैलवान यांच्यामध्ये तीनशे रुपये इनामावरती कुस्ती लागलेली आहे. कुस्ती चितपट झाल्याशिवाय सोडली जाणार नाही.
काही कुस्त्या चिटपट पण होत नाही, ते डायरेक्ट काय कारण आहे सर?
चला भैयाकडून बाळांना किती रुपये इनाम आहे बाळांना?
मी लय पुढला आहे.
बाळासाहेब महादेव राणे सांग ना नाव लवकर. खुद्दूर तालुका सिन्नरचे आईनरे पैलवान आणि तालुक्याचे पाडेकर पैलवान यांच्यामध्ये तीनशे रुपये इनामावरती कुस्ती. चितपट झाल्याशिवाय सोडली जाणार नाही. पैलवानांनी लंगोट लावून यायचं. चला चला, चितपट झाल्याशिवाय सोडली जाणार नाही. चला आणि तालुक्याचे पाडेकर पैलवान तीनशे रुपये इनामाची कुस्ती आहे, लक्ष ठेवा. पाचशे रुपये इनाम. पंचायतीचं लक्ष ठेवा, भैया लक्ष ठेवा. अतिशय सुंदर असा कुस्तीचा नमुना या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आकाश रमेश गायकवाड आणि आकाश शिंदे, आदर्श शिंदे पाचशे रुपये इनाम.
राहू दे, राहू दे.
सासरे पैलवान आणि पिंपळगाव मासाचे पैलवान आणि दांडर अतिशय जबरदस्त अशी कुस्तीचा नमुना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय जबरदस्त. अरे वा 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 वा, चितपट कुस्ती या ठिकाणी झालेली आहे. मैदानातले न खेळणारे पैलवान एका सुचले हा हगामा तालमीमध्ये खेळणाऱ्यांचा आहे, दारू पिणाऱ्यांचा हगामा नाही. चला दारू पिणारे, दारू पिलेले असतील तर बाहेर या बरं सगळे.
सातशे रुपये इनाम. गायकवाड गणेश आणि आठशे रुपये इनाम. हा सायकल शिंदे गोखले जायचे सर्व पैलवानांना विनंती आहे, बाहेर जायचंय. पंच पंच इकडे आपण पन्नास हजार मिळाले. पंच
जाऊ द्या बाजूला तुम्ही. अ काका बाजूला.
अतिशय सुंदर या ठिकाणी गोखलेचे शिंदे पैलवान यांनी आठशे चेअरमॅन अनिल कपूर यांच्या हाताने धरून खेळत असताना महिला बनल्या. मानसी संघाने आणि श्रुती कोकणे यांच्यामध्ये पंधराशे रुपये इनामावरती महिलांची कुस्ती या ठिकाणी लावलेली आहे. यांनी लावलेली ही कुस्ती पिंक टी शर्ट घातलेली श्रुती कोकणे आणि निळा टी शर्ट घातलेली पैलवान महिला मल्ल खताळ महिला मल्ल पंधराशे रुपये इनाम. महिलांची कुस्ती अतिशय रोमांचक, अतिशय उत्साह. पंधराशे रुपये इनाम त्यांच्यावरती ठेवलेलं आहे. काय आणि पतीला
हो राहू द्या.
शेवटच्या तीन कुस्त्या होणार आहेत. हजार रुपये इनामावरती कुस्ती मैदानामध्ये सुरू आहे.
देखतात बरोबर.
सोमनाथ बाबासाहेब पैलवान आणि महिला कोणी मला माहित नाही, पण ही कुस्ती झाली पाहिजे. ग्रामस्थांना यांच्या हाताला धरलेले पैलवान तीन हजार रुपये इनाम.
जांग बिंग कोण को म्हण
चला चला तुम्ही या मारा चला पहिले महिने घ्या, बाकी लावू नका, शेवटची कुस्ती आहे. चला बाहेर घ्या, बबलू बाहेर काढ, बरं बबलू बाहेर काढ, चला बाहेर. हा अंतिम कुस्ती लागली, आता कुस्ती नाही.
टाइमपास कोण रे?
हे बघा, सोमनाथ राजाराम राणे यांच्या हातात. हो चला बाजूला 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 चला बाजूला बाजूला तुम्ही चला बाजूला, सगळ्यांना कुस्ती जाऊ द्या. या फायनल कुस्तीच्या आधीच्या दोन कुस्त्या या ठिकाणी सुरू आहेत. बाजूला चला, खाली बसा, चला खाली या.
सोशल मीडियावर सगळीकडे फिरून टाकीन या सगळ्या गोष्टी, चालणार नाही या गोष्टी. यात्रेचे नियम मोडायला लागले का? एकतीसशे रुपयाची फायनल कुस्ती लाव रे इथं. लाव एकतीसशे रुपये फायनल कुस्ती, चल लाव.
इकडे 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 तुम्ही इकडून तुम्ही इकडून आहे माईक दे रे.
विनोद सालकर अकोल्याचे पैलवान, एक्केचाळीसशे रुपये इनामावरची कुस्ती चितपट झाल्याशिवाय सोडली जाणार नाही. हंगामातील शेवटची कुस्ती एक्केचाळीसशे रुपये इनाम.
आपलं जागृत देवस्थान मुळगंगा मातेच्या यात्रोत्सव निमित्ताने चालू असलेल्या आगामी फायनल कुस्तीची या ठिकाणी सांगता होताना अतिशय सुंदर अशा
आपण प्रोत्साहन देऊया. पण आपल्याला पाहायला मिळत आहे दोघंही अतिशय कसलेले, अतिशय नावाजलेले पैलवान चंदनापुरीच्या हंगामामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय जोर शक्ती युक्ती याचा सैनिका संघाम या कुस्तीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर अतिशय सुंदर डाव या ठिकाणी टाकलेला आहे आणि या ठिकाणी अतिशय सुंदर. सोडू नका, सोडू नका, पाटाकल्याशिवाय सोडायची नाही. चला सोडू नका. चला सर्व ग्रामस्थ चंदनापुरी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण मंदिराच्या स्टेज.
तर्फे हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. चंद्रपूरच्या हंगामामध्ये द्वितीय प्राथमिक
थांबा थांबा सांगा.
आजच्या चंदनापुरीच्या जंगी हंगामामध्ये द्वितीय पारितोषिक उमेश शिंदे यांनी पटकावलं आहे, त्यांचं सुद्धा अभिनंदन.
मुळगंगा माते की
चला यात्रा कमिटी या पुढे जरा.
हो मैं सुस्ता पहिलं सालकर.
अरे एक राहिलं बरं का, सॉरी आमच्याकडून आणायचं बरं का,
लोखंडे,
तुम्हाला माहिती आहे.
आज या ठिकाणी आपली जी गुढीपाडव्याच्या दररोज मुहूर्तावर या ठिकाणी आपलं ग्रामदैवत मुळगंगा माता देवस्थान याची जी जत्रा चालू होती, या यात्रेच्या निमित्ताने जो काही या ठिकाणी आज चार वाजता जो हंगामा सुरू झाला, जंगी असा हंगामा, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून अतिशय उत्कृष्ट अशी मल्ल या हंगाम्याला हजर राहिली आणि सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत अशी चित्त थरारक अशा कुस्त्या या ठिकाणी झाल्या. विशेष करून या हंगाम्यामध्ये महिलांच्या देखील कुस्त्या झाल्या. या महिलांच्या कुस्त्यामध्ये देखील अतिशय आपल्याला क्षणचित्रे अतिशय रोमहर्षक बघायला मिळाले. त्यापैकी या ठिकाणी जी फायनल कुस्ती झाली, सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत, सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या उपस्थितीत फायनलची कुस्ती झाली. विनोद सालकर अकोले आणि उमेश शिंदे वैदवाडी आपले संगमनेर खुर्चे या ठिकाणी हे मल्ल आहे. या दोघांमध्ये अतितटीची कुस्ती होऊन विनोद सालकर अकोलेचे जे आहेत ते मल्ल या ठिकाणी प्रथम क्रमांकाने विजयी झाले आणि सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी त्यांच्यावर जल्लोषात स्वागत करून एकमेका म्हणजे पैलवानाला या ठिकाणी खांद्यावर उचलून घेऊन या ठिकाणी मारुती मंदिरापर्यंत या ठिकाणी आणलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा त्यांच्यावर स्वागत सत्कार केलेला आहे. कारण आमच्या चंदनपुरी गावची एक परंपरा आहे की जो विजयी उमेदवार आहे, जो विजयी या ठिकाणी मल्ल आहे, त्याच्यावर सर्व पंचक्रोशीत नाव होईल कशा पद्धतीने असा आदरातिथ्य करून सत्कार केला जातो. अशीच अखंड परंपरा या ठिकाणी चंदनपूरच्या ग्रामस्थांनी चालू ठेवावी अशा पद्धतीचे मी आग्रही विनंती या ठिकाणी प्रथम नागरिक असताना करतो. मी दोन्ही मल्लांचे या ठिकाणी विशेष आभार मानतो. त्यापैकी जे काही विजयी मल्ल जे आहेत विनोद सालकर यांचे विशेष आभार मानून या ठिकाणी ग्रामस्थांच्या त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा चिंतितो. धन्यवाद.
मल्लांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि हार्दिक स्वागत करतो. यात्रा कमिटीच्या वतीने मला एक मांडायचं आहे. आपल्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष अध्यक्ष संदीप राणे व आर के आर के राणे यांनी व सर्व टा टाळे टाळेकरी यांनी अतिशय असं उत्तम नियोजन या यात्रा कमिटीचं केलेलं आहे. तर मी सर्व आपल्या ग्रामस्थांच्या वतीने व यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत करतो.
यात्रे उत्सवा यात्रेच्या उत्सवाच्या निमित्ताने सर्व प्रेक्षक, सर्व ग्रामस्थ, पाहुणे मंडळी आणि मल्ल या सर्वांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो, आभार मानतो. पारंपरिक पद्धतीने माझ्या या चंदनापुरी गावाचा असणारा हा उत्सव कुणालाही त्याची माहित नाही हा कधीपासून सुरू झाला, केव्हापासून, राजा रजवाड्यापासून आजपर्यंत आतापर्यंत हा उत्सव आहे असा मोठ्या गुन्ह्या गोविंदानं आणि आनंदानं चालत आलेला आहे. या उत्सवामध्ये गावामध्ये आम्ही गट तट काय असतील पण हे सगळे गट तट विसरून हे माझं गाव यात्रा उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येतं आणि यथायथीत इथे येणारे सर्व पाहुणे असतील, कुणी या स्पर्धेमध्ये भाग घेणारे मल्ल असतील, या मल्लांचा या ठिकाणी गाव अंतःकरणपूर्वक त्यांचा सत्कार करतं, त्यांचा पंचां पंचांकडनं त्यांचा सत्कार होतो आणि संबंधित दोन गावातर्फे दोन कारभारी, मेन दोन कारभारी, एक राम रहाणे आणि दुसरे सत राम कारभारी रहाणे आणि दुसरे संदीप रहाणे, या दोन व्यक्तींवरती गावाने पूर्णतः विश्वास टाकलेला आहे. तुम सर्व व्यवहार त्यांच्या ताब्यात दिलेले, व्यवहार आहे असे चोखे का सर्वांना पाहता कुणाकडचे त्याच्यामध्ये त्या खोट कुणाला काही सापडणार आणि विश्वास असल्या कारणास्तव ही सगळी मंडळी त्यांची जबाबदारी आपल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने चोख पाहता करतात पाहतात आणि ग्रामस्थ त्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांना सहकार्य करतात. या पोलीस पाटील या नात्याने मी या सर्वांचा आभार मानतो, अभिनंदन करतो आणि त्या दोन मल्लांचं अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना पुढील शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मुळगंगा माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.
ए थांब रे, दादाची बॅट घेऊ दे.
बजरंग बली की
जय. हो थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा. भैया जाय. अनिल कसं द्यायला लागत होता?